हाय हॅलो फॅमिली, मी Pooja, Pooja lifestyling working blog YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. तर स्वागत करते तुमचं पुन्हा एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. मटार म्हणजेच हे वाटाण्याच्या शेंगा याचं सीझन पूर्णपणे संपत आलेलं आहे. हा व्हिडिओ मी अगोदर शूट केलेला होता, म्हटलं तर रेसिपी तुमच्यासोबत छान अशी शेअर करावी. आणि हे भाजी जी आहे ते एकदम मस्त आहे, राजला वगैरे खूप आवडते आणि मला पण खूप आवडते. तर आहे शेंगा, आता सीझन पण संपत आलेला आहे, तर लवकरात लवकर तुमच्यासोबत रेसिपी शेअर करावी म्हणून छान अशी रेसिपी घेऊन आलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि हो, हा व्हिडिओ कसा वाटतो तो कमेंटमध्ये नक्की सांगा.
तर रेसिपीला सुरुवात करायची म्हटलंच तर लागणारं साहित्य अगोदर घेतलंच पाहिजे. तर बघू शकतो तिथे मी काय काय साहित्य घेतलेलं आहे. एक टोमॅटो मोठा कट करून, कांदा, अद्रक, लसण, कोथिंबिरी आणि हे मटार म्हणजेच वाटाण्याच्या शेंगा हे मी रात्री सोले करून त्याचे फ्रीजमध्ये ठेवून दिले होते, जेणेकरून मला मॉर्निंगला लवकर रेसिपी करायची म्हटली तर साहित्य लवकर सापडेल आणि पटकन असं आपलं काम पण होतं आवरतं. त्यासाठी मी हे अगोदरच वाटाण्याच्या सोले डब्यामध्ये करून ठेवलं होतं फ्रीजमध्ये. तर हा मॉर्निंगचा टायमिंग आहे आणि मी आता ते इथे रेसिपी सुरुवात करत आहे. जे जे साहित्य मी घेतलेलं आहे ते मी प्लेटमध्ये तुम्हाला दाखवलेलंच आहे. तर इकडे मी कढई गरम करायला ठेवली आहे, तोपर्यंत याचं मी मसाला वगैरे तयार करून घेते. तर बघू शकतो कांदा बारीक कट करून घेतलेला होता मी, म्हणजे पटकन मिक्सरमध्ये बारीक व्हावा अशा पद्धतीने मी इथे कांदा कट करून घेतलेला आहे. तर त्यामध्ये एक मोठा टोमॅटो घेतला होता मी, जास्त पिकलेला पण नव्हता आणि जास्त कच्चा पण अशा पद्धतीने नव्हता, तो थोडासा लालसर असा टोमॅटो होता तो, आणि थोडासा अद्रक आणि 5-6 इथे लसणाच्या पाकळ्या ते इथे सगळं मी घेतलेलं आहे आता. तर कोथिंबीर मी नंतर पण ॲड करणार होती, पण थोडीशी कोथिंबीर मी अगोदर इथे कट करून घेतलेली आहे, तर स्वच्छ करून याला व्यवस्थित कट करून घेतलेलं आहे आणि ते पण इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतलेलं आहे. तर आता आपण याला मिक्सरला फिरवून घेऊयात. तर जास्त पण बारीक किंवा जास्त मोठं असं करायचं नाही आहे आपल्याला, मीडियमच ह्याच्यामध्ये मी ते बारीक करून घेणार आहे. तर बघू शकतो मी बारीक केल्यानंतर कशा पद्धतीचं बारीक करून घेते ते. तर इथे माझा मसाला बारीक होतो तोपर्यंत मी इकडे कढई पण ठेवलेली आहे गरम करायला, कारण कढई थोडीशी जाडसर आहे आणि मोठी आहे, तर ते थोडंसं गरम व्हायला वेळ लागतो, म्हणून मी अगोदर इकडे गरम करायला कढई ठेवलेली आहे.
तर काहीच वेळामध्ये इथे माझ्या इकडे छान अशी गरम झालेली आहे. त्यामध्ये मी ऑइल, तुम्ही तुमच्या आवडीनुसार ऑइल यूज करू शकतो. तर इथे मी 2 चम्मच ऑइल घेतलेलं आहे. जास्त ऑइली भाज्या मला आवडत नाहीत किंवा जास्त ऑइली पदार्थ मला तरी आवडत नाहीत आणि पर्सनली आम्ही आमच्या घरामध्येही जास्त तेल यूज नाही करत, तर ते शरीरासाठीही चांगलं नसतं आणि जास्त खाल्ल्यामुळे ऑइल वगैरे परत आजारपणही येतात, त्यामुळे ऑइल आम्ही खूप स्किप करत असतो. तर इथे मी 2 चम्मच ऑइल घेतलेलं आहे आणि तेही ऑइल आता छान असं गरम झालेलं आहे. तर तेल असं छान प्रकारे एकदम गरम झालेलं होतं. तर त्यानंतर इथे मी जिरे ॲड केलेले आहेत. बघू शकतो तुम्ही जिरे किती छान असे फुलत आहेत, कारण तेल छान जास्त गरम झालं त्यामुळे इथे जिरे पण जास्त छान असे फुलत आहेत आणि भाजीला पण फोडणी वगैरे मस्त बसत असते. त्यामुळे तेल नेहमी छान असं गरम करून घ्यायचं असतं. तर इथे तेल गरम झालेलं आहे, मी यामध्ये जिरे ॲड केलेत आणि त्यानंतर इथे राजाला आजूबाजूला माझ्या डोकवायला काय भाजी करते कशाची वगैरे म्हणून थोडंसं राजसोबत पण गप्पा मारल्या आणि गप्पा मारत मारत रेसिपी आपली कंटिन्यू होती. तशाच प्रकारे तुम्ही ही रेसिपी कंटिन्यू करा आणि सांगायला विसरू नका कशी होते तुमची भाजी आणि नक्की एकदा ह्या पद्धतीने ट्राय करा. तर छान अशी कढई गरम झाली, त्यानंतर प्लस आपलं ऑइल पण छान गरम झालं आणि नंतर जिरे पण छान असे तडतडले होते. तर जे काही मसाला मी मिक्सरच्या भांड्यामध्ये इथे करून घेतलेला होता ना, तर त्यानंतर 1 ते 2 मिनटं आपण थोड्या वेळी ठेवलोत ना तर त्याला पाणी सुटतं आणि वरच्या बाजूला थोडंसं पाणी येतं त्या भांड्यामध्ये. तर ते आपल्याला मिक्सरच्या मसाल्यामध्ये जे ॲड केलेलं होतं ना ते सगळं पूर्णपणे वरचं पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे, जेणेकरून इथं फ्राय करायला म्हणजे छान असं तेलामध्ये हे व्हायला आपल्याला म्हणजे पाणी वगैरे उडत नाही किंवा थोडंसं जर पाणी चुकून वगैरे राहिलं तर हे तेल पण लवकर थंड होतं आणि फोडणी पण म्हणजे आहे नाही भाजी छान तयार होत नाही. त्यामुळे वरच्या बाजूला जे पाणी आलेलं आहे ना ते आपल्याला पूर्णपणे काढून घ्यायचं आहे. आणि पूर्णपणे पाणी काढून घेतल्यानंतर इथं कढईमध्ये जे काही मसाला आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरून घेतला होता ना ते पूर्णपणे मसाला याच्यामध्ये ॲड करून घ्यायचा आहे. तर फॅमिली या मसाल्याचाच घमघमाट इतका सुंदर आणि इतका छान असा स्मेल येत होता ना, असं वाटत होतं भाजी कधी रेडी होते आणि मी कधी खाईल. तर तसंच तुम्हालाही होणार आहे जर या पद्धतीने तुम्ही हे भाजी बनवली तर. तर छान असं याचं ते तेल आहे ना पूर्णपणे याच्यामध्ये मिक्स होत आहे, तर तोपर्यंत छान असा स्मेल येत होता आणि मला वाटत होतं भाजी कधी रेडी होईल. मी म्हटल्याप्रमाणे तसंच तुम्हालाही होईल. तर एक आणखीन मला 5 मिनटं झालेले होते, तर परत मला 5 मिनटं आणखीन हे ठेवायचं होतं, कारण मी गॅसची फ्लेम थोडीशी बारीकच केलेली होती. माझ्या बाजूला पण दुसरे काम चालू होतं, ते काम करत करतच मी हे करत होती. बाजूला दुसरे काम म्हणजे काही नाही हो, नेहमी राजची लुडबुडमध्ये चालतच असते आणि त्याला नेहमीमध्ये काहीतरी समजवावं लागतं, बोलावं लागतं, तसंच त्या पद्धतीनं. तर तसंच त्या पद्धतीने त्याला समजवत समजवत माझी रेसिपी चालू असते, है ना राज?
हो.
तर राज पण आलेला होता इथे मला हेल्प करायला, मम्मा कसं करते काय करते वगैरे सांगतात, त्यालाही मी ही रेसिपी समजावून सांगत होती.
तर राहिलेले साहित्य याच्यामध्ये ॲड करून घेऊयात, म्हणजे राहिलेले मसाले आपण याच्यामध्ये ॲड करणार आहोत. तर मसाले म्हणजे मी जास्त काही ॲड करणार नाही आहे, मला जास्त मसाले वगैरे भाज्यामध्ये नाही आवडत आणि जास्त ऑइली नाही आवडत, अशा पद्धतीने आपल्या रेसिपी असतात. तर इथे मी 1 चम्मच लाल तिखट घेतलेला आहे, अर्धा चम्मच कश्मीरी लाल तिखट म्हणजे थोडासा रंग यावा म्हणून, आणि इथे गरम मसाला घेतलेला आहे मी अर्धा चम्मच. आणि हे मटरची भाजी आहे म्हटलं तर मटरचा मसाला तर नेहमी बनतोच, तर कुठलाही तुम्ही मटरचा मसाला वगैरे याच्यामध्ये ॲड करू शकतो. मटर कुठली भाजी आहे रे पिल्लू हे?
मटर.
मटर, हां, वाटाण्याची भाजी असं राज बोलत होता मध्ये, म्हणून मी तुम्हाला सांगितलं इथं. तर हे वाटाण्याची भाजी आहे ना राज?
हो.
तर त्याचा मसाला एक तर याच्यामध्ये बनतोच, याची भाजी आहे म्हटलं तर. याला आता ह्या चम्मचच्या साहाय्याने इथं छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर खूप छान स्मेल येत होता, असं वाटत होतं ना हेच गरम गरम छान असं आपल्याला चपातीसोबत खावं असं वाटत होतं. कारण राजाही हेच बोलत होता, मम्मा मला अशी भाजी नेहमी तू डब्याला दे आणि हेच मला आता चपासोबत खायचं आहे वगैरे. तर मी त्याला म्हटलं आणखीन भाजी बनायची तर पुढं बाकीचं आहे, तर तोपर्यंतच तुला खायची आहे का? तर तो हो बोलला. मी म्हटलं थोडंसं वेट कर, एक 5 मिनटामध्ये हे भाजी रेडी होणार आहे. तशी की आता पटकन आणि झटपट आपली इथं 5 मिनटामध्ये भाजी रेडी होणार आहे. तर फॅमिली आपण इथं ताज्या ताज्या मटरपासून म्हणजेच ताज्या ताज्या वाटाण्यापासून इथे हे आपण भाजी करणार आहोत. तर याच्यामध्ये एक सिक्रेट माझी ही आहे पद्धत की मी त्याच्यामध्ये यूज करत असते नेहमी, आणि त्यामुळे माझी भाजी हे नेहमी छान अशी ग्रेव्ही पण तयार होते त्याची आणि भाजीला पण एक वेगळीच चव येते. त्याच्यामुळे माझं एक सिक्रेट इंग्रेडियंट्स आहे ते मी यामध्ये ॲड करणार आहे. तर बघू शकतो काय आहे. तर माझं सिक्रेट इंग्रेडियंट्स या भाजीसाठी स्पेशल असं बनवण्यासाठी नेहमी असतं बेसन. तरी ते मी इथे 2 चम्मच बेसन असं ॲड केलेलं आहे. तर 2 चम्मच म्हणजे खूप मोठे चम्मच घ्यायचे नाही आहेत आपल्याला. आपण नेहमी पोहेसाठी जे वगैरे पोहे खाण्यासाठी जे चम्मच यूज करत असतो ना, त्या चम्मचनेच आपल्याला इथे फक्त 2 चम्मच बेसन घ्यायचं आहे. तर ते पण बेसन याच्यामध्ये छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि पूर्णपणे त्यामध्ये हे बेसन मिक्स झाल्यानंतर जे हे मटार आहेत आपण ठेवलेले ते याच्यामध्ये आपण मिक्स करून घ्यायचे आहेत. तर खूप छान असे फ्रेश मटार होते, त्याच्यामुळे आणखीन फ्रेश अशी भाजी होणार होती. तर ताजे मटर असतात तोपर्यंतच हे नेहमी रेसिपी करायची असते, कारण कुठल्याही रेसिपीसाठी किंवा कुठल्याही भाज्या वगैरे आपण करत असतो ना तेव्हा ताज्या असतात ना तेव्हा त्याला एक वेगळीच चव आलेली असते. तर ही ताज्या मटरपासूनच मी तुम्हाला रेसिपी दाखवते. तर छान अशी आता इथं माझी रेसिपी तयार होणार आहे, म्हणजेच भाजी तयार होणार आहे. हे पूर्णपणे याच्यामध्ये आता मी मिक्स करून घेते. तर हे मटार आणि मसाला जो आहे ना हे पूर्णपणे मिक्स झालेला आहे एकमेकामध्ये आता. तर आपल्याला इकडे मी दुसऱ्या भांड्यामध्ये ना 1 ते 1.5 ग्लास इथे मी पाणी गरम करायला ठेवलं होतं. तर तुम्हाला कितीपर्यंत पातळ भाजी पाहिजे तो त्याच्यावरती डिपेंड आहे. जास्तही पातळ भाजी मटारची छान नाही लागत किंवा छान नाही होत. तर इथे मी एक ते छोट्या ग्लासाने 1 ते 1.5 ग्लास इथे पाणी गरम करायला ठेवलं होतं आणि आता ते पाणी मी याच्यामध्ये ॲड करणार आहे आणि हे पूर्णपणे मिक्स करून घेणार आहे.
तर पाणी ही नेहमी भाज्यांना ना गरमच घालायचं असतं, त्यामुळे एक वेगळी चव येते आपल्या भाजीला आणि भाजी टेस्टी पण बनत असते त्याच्यामुळे, आणि भाजी लवकर पण शिजली जाते. असे खूप सारे फायदे आपल्याला गरम पाणी भाजीमध्ये ॲड करण्याचे आहेत. तर मी मीठ आत्तापर्यंत या भाजीमध्ये ॲड केलेलं नव्हतं, तर आता मी इथे ह्याच्यामध्ये 1 चम्मच मीठ ॲड करून घेणार आहे. मसाला डब्यामधला जो चम्मच आहे ना त्याच्यानी. तर माझे मसाला डब्यामधले चम्मच नॉर्मलच आहे, जास्त छोटे किंवा मोठे नाही आहेत. तर इथे 1 चम्मच मीठ मला याच्यासाठी लागलेलं आहे. आणि ग्रेव्ही पण मला जी आहे ना इथंपर्यंतच पाहिजे होती, म्हणजे जास्त मला घट्ट किंवा जास्त पातळ अशी नको होती. तर अशा पद्धतीने मला पाहिजे तशी अशी ग्रेव्ही झालेली आहे. वाटलंच तर मी भाजी असं मिक्स झाल्यानंतर वाटलं तर इथे थोडंसं म्हणजे अर्धा वाटीभर जे माझं 1 वाटी किंवा अर्धा वाटी माझं गरम पाणी उरलेलं आहे ना ती याच्यामध्ये मी आता ॲड करून घेईल. तर फॅमिली मला एक 5 मिनटं मी याच्यावरती झाकण ठेवून दिलेलं आहे आणि थोडंसं याच्यामधलं पाणी जे आहे ते आटून घेतलेलं होतं, म्हणजे मला थोडंसं आणखीन पातळपणा याच्यामध्ये पाहिजे होता, जेणेकरून आपल्याला साधा राईस सोबत पण खाता यावं, म्हणजेच भातासोबत खाता यावं आणि चपातीसोबत असा मी थिकनेस याचा ठेवणार होते. तर मी अर्धा वाटी जे पाणी उरलेलं होतं ना ते याच्यामध्ये ॲड करून घेतलेलं आहे आणि परत झाकण ठेवून देत आहे. तर फॅमिली हा मॉर्निंगचा टायमिंग आहे आणि मॉर्निंग म्हटलं की सर्वांना मनासारखं जेवण जर झालं तर सर्व दिवस हा एकदम मनासारखा जात असतो, म्हणजेच हॅपी जात असतो. तर इथे गरमागरम मी साधा राईस लावून घेतलेला आहे आणि इकडे गरमागरम अशा माझ्या चपात्या रेडी झालेल्या आहेत. तर आजचा डब्याला राजला मला हेच द्यायचं होतं. तर आज छान वाटलं ना तुला ही रेसिपी?
हो.
तर आजची ही रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असे छान छान रेसिपीज पाहण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तर फॅमिली मी पुन्हा येईन एक नवीन ब्लॉग घेऊन, म्हणजेच नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूयात पुन्हा छान अशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye and take care all.